अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी म्हणजे सूर्यनारायणाला समर्पित आहे. रथसप्तमी हा सूर्यनारायणाचा जन्मदिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यामुळे सूर्यनमस्कार करणे, आपल्या घरामध्ये सूर्यनारायणाची परंपरेनुसार आपण पूजा करत असतो आणि त्या दिवशी दूध उतू घालणे हे सुद्धा विशेष महत्त्वाचं समजलं जातं. पण मंत्रस्तोत्र कोणते म्हणावे, दूध उतू घालताना कोणत्या चुका टाळाव्या आणि कोणत्या वस्तूचं दान करावं, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळं स्वामी स्वामी भक्तांनो व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, पंचवीस चार फेब्रुवारी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे, जो की सूर्यनारायणाच्या पूजनासाठी. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला लवकर उठायचं आहे, सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. आता सूर्यनारायणाला अर्घ्य देताना त्या अर्घ्याच्या पाण्यामध्ये कुठले वस्तू असाव्या हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण बघा, आपण ज्या ज्या वस्तूचा अर्घ्य देत असतो ते ती सूर्यनारायणापर्यंत पोहोचत असतात. म्हणून या दिवशी अर्घ्य देताना तीळ, थोडासा गूळ आणि तांदूळ, अक्षदा, हळदी, कुंकू आणि एखादं पिवळ्या रंगाचं फूल आपल्याला सूर्यनारायणाला अर्पण करायचं असतं. ह्या सर्व वस्तू आपल्याला त्या जलपात्रात टाकायच्या आणि आपल्याला सूर्यनारायणाला ते जल अर्पण करायचं. पण एक विशेष महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेला तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेला अर्घ्य देतानाचं जल आपल्या पायावर उडून येऊ नये अशी काळजी घ्या आणि त्याप्रमाणे जल अर्पण करा. आता दुसरी गोष्ट की सूर्यनारायणाच्या उपासनेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण जो घरामध्ये सूर्यनारायण काढतो, बघा कुठे रांगोळीचा सूर्यनारायण असतो, कुठे गंधाचा सूर्यनारायण आपण आपल्या पाटावर, चौरंगावर, देवासमोर किंवा आपण आपल्या तुळस मातेच्या समोर अंगणात पण ही पूजा करत असतो. पण ही पूजा करताना विशेष एक महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत तुम्ही ज्या वेळेला तुम्ही पूजा करायला सुरुवात केल्या तेव्हापासून धूप, बत्ती आणि दिवा हा अगोदर प्रज्वलित करावा. त्यानंतर तिथे पाट चौरंग टाकावा आणि तो स्वच्छ करून घ्यावा. गोमूत्राने स्वच्छ ती जागा आणि तो पाट करून घ्यावा आणि त्यावर नंतर तुम्ही परंपरेनुसार म्हणजे रांगोळीचं जर सूर्यनारायण त्या दिवशी रथात बसलेले सूर्यनारायण काढत असतात, त्यामुळे तुम्ही रांगोळीची सूर्यनारायण काढा किंवा गंधाने सूर्यनारायण काढा. पण विशेष महत्त्वाची गोष्ट, धूप आणि दीप ही चालू पाहिजे आणि अखंड मनामध्ये ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा जप करत करत आपल्याला सूर्यनारायण रानूबाई यांची प्रतिमा काढायची आहे. मग त्यांची विशेष अशी पूजा झाल्याच्या नंतर त्यांच्या समोर सुद्धा आपल्याला ह्या राशी ठेवायच्या असतात, पाच राशी. त्या कोणत्या बघा. बघा पाच राशी म्हणजे धान्यांच्या राशी ह्या आपल्याला ठेवायच्या असतात. मग त्याच्यामध्ये तुम्हाला तीळ आलं, गहू, तांदूळ, ज्वारी, आणि गूळ असे ह्या पाच राशी आपल्याला त्या दिवशी ठेवायचे असतात. त्यांची पण पूजा करायची, त्यांना पण फुलं अर्पण करायची असतात. पण बऱ्याच महिला ज्यावेळेला ह्या राशीची पूजा करतात, सूर्यनारायणाची पूजा करतात, पण दुसऱ्या दिवशी खरंच खूप किंवा त्या दिवशी चूक करतात. ज्या राशी असतात सूर्यनारायणाच्या समोर रथसप्तमीच्या दिवशी पूजा केलेल्या, त्या राशीचं काय करावं? बघा, त्या राशी आपण कुणाला दान द्यावे का? त्या राशी दान द्यायच्या नसतात, कारण ती आपल्या घरातील रास आहे. त्यामुळे ती राशी आपल्या घरातच, आपल्या घरातील धनधान्याच्या वाढीसाठी आपल्या घरात ठेवायची असते. मग त्या ज्या राशी आहेत ते त्या त्या धान्यात, जी धान्य समजा गव्हाची रास गव्हाच्या धान्यात ती टाकून द्यायची, तांदळाची रास तांदळाच्या धान्यात टाकून द्यायची, तांदळात टाकून द्यायची, ज्वारीची रास ज्वारीत टाकून द्यायची, गूळ हा आपल्या साखरेच्या डब्यात ठेवायचा आपल्या घरातील गोडवा वाढण्यासाठी, आणि तीळ हे तिळाच्या डब्यामध्ये आपल्याला टाकून ठेवायचे असतात. पण ते तुम्हाला दान करायचं नाही. जर तुम्हाला दान करायचं असेल तर तुम्ही दुसरं सर्व साहित्य त्या दिवशी वेगळं, ते पूजा केलेलं नाही तर दुसरं साहित्य तुम्ही ब्राह्मणांना दान करू शकता. आता ही एक चूक आपल्याला धान्याची तिथे टाळायची आहे. आता दुसरी चूक, आता आपण प्रत्येक जण दूध उतू घालून त्या दुधाचा नैवेद्य सूर्यनारायणाला घरातील देवांना अर्पण करत असतो. आता दूध उतू कशात घालायचं असतं तर ते छोट्याशा मातीच्या आपण जे काही सुगडं आपण त्याला बोळकंही म्हणू शकतो, त्यामध्ये दूध उतू घालायचं. आता प्रत्येकाकडंच चुली ह्या खूप कमी झालेल्या आहेत आणि चुलीवर दूध उतू घालणं प्रत्येकाला शक्य नाहीये. त्यामुळे आपण गॅसवर सुद्धा दूध उतू घालू शकतो, असा कुठलाही विशेष नाही. पण गॅसवर दूध उतू घालताना बऱ्याच जणाला भीती वाटते की गॅसमध्ये हे दूध पडलं तर आमचा गॅस खराब होईल. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की खाली तावा ठेवायचा, तावा खूप तपू द्यायचा आणि नंतर ते जे सुगडं ते बोळकं आहे ते दूध भरलेले त्यात ठेवायचं. त्या दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची चिमूटभर किंवा जास्त काही तुम्ही ड्रायफ्रूट पण त्यामध्ये टाकू शकता. आणि नंतर ते दूध उतू जाऊ द्यायचं. ते दूध त्या तव्यावर पडतं आणि जो धूर आपल्या घरात पसरतो ना तो आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जाही बाहेर टाकत असतो. म्हणून आपल्याला दूध उतू जाताना असं नाही की ते गॅसवरच गेलं पाहिजे, चुलीवरच गेलं पाहिजे. तुम्ही तव्यावर सुद्धा गॅसवर तवा ठेवा आणि कुठलंही एखादं भांडं ठेवा, कारण खाली दूध गेलं तर गॅस खराब होण्याची, गॅसमध्ये दूध जाण्याचीही भीती प्रत्येकालाच असते. आणि त्यामुळे असंही करू शकता आणि तुमच्या याच्याप्रमाणे तसंही करू शकता. चुलीचं जर तुमच्याकडून झालं तर तुम्ही चुलीवर सुद्धा दूध उतू घालू शकता. मग हे दूध काय करायचं, ते दुधाचं भांडं काय करायचं, हा पण आपल्याला प्रश्न पडलेला असतो. जो दुधाचं भांडं आहे ना ते त्या दिवशी दिवसभर घासायचं नाही, रात्री ते तसंच ठेवायचं. कारण असं म्हणतात की लक्ष्मी मातेचा प्रवेश झाल्यानं ते जर दुधाचं भांडं तिला दिसलं तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी मातेचा वास राहतो. कारण प्रत्येकाच्याच घरामध्ये रात्रीच्या बारा वाजता ही लक्ष्मी माता प्रवेश करत असतात सूक्ष्म रूपाने.
आणि त्यांना दुधाचं भांडे भर दिसलं तर आपल्या घरामध्ये त्या स्थिर राहतात. आपल्या घरात धनधान्याची ही बरकत येत असते. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. आणि दुसऱ्या दिवशी ते भांडं स्वच्छ करून आपल्या घरातच ठेवायचं, टाकून द्यायचं नाही कुणालाही. ते भांडं चुकूनही तुम्ही देऊ नका, ही चूक आपल्याला टाळायची आहे. आणि जे दूध होतं ना, ते दूध आपण आपल्या जिथे आपण पूजा केलेली आहे सूर्यनारायणाची, त्या सूर्यनारायणाला अर्पण करा, थोडंसं सूर्याला अर्पण करा आणि नंतर ते दूध आपण आपल्या देवघरातील देवांना अर्पण करा. आणि उरलेलं तेच आता ते दूध जे अर्पण केलेलं आहे ते सर्वांनी आपण प्रसाद म्हणून आपल्याला घ्यायचं आहे जेवताना. आणि या दिवशी बघा, जास्तीत जास्त सूर्यनारायणाची सेवा करायची म्हटलं तर आदित्य स्तोत्र, सूर्यनारायण कवच, सूर्यनारायण स्तोत्र हे जे काही आपले आहेत त्या नित्यसेवेमध्ये ह्या सेवा आहेत पूर्ण, आणि त्या सेवा आपल्याला त्या दिवशी आवर्जून एक एक वेळा का होईना करायच्या आहेत. बघा कसं असतं, ज्या देवतेचा जो वार आहे, ज्या देवतेचं त्या दिवशी पूजन आहे, त्या दिवशी देवतेची जर आपण त्या देवांची जर आपण स्तुती केली तर त्याचं फळ हे आपल्याला अनेक पटीनं मिळत असतं. म्हणून आपल्याला त्या दिवशी आवर्जून सूर्यनारायणाची सेवा, उपासना आणि पूजा अशी करायची आहे. ज्यांचं हळदी कुंकू राहिलेले असतील त्या बायका एकमेकांना हळदी कुंकू देऊ शकतात, किंवा तुम्ही मुद्दामून पाच बायका बोलून त्या दिवशी हळदी कुंकाचं वाण द्या. कारण रथसप्तमी हा संक्रांत म्हणून, लहानी संक्रांत, धाकटी संक्रांत म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आणि या दिवशी पुरणाचा सुद्धा नैवेद्य किंवा तिळाच्या लाडूचा नैवेद्य किंवा तिळाच्या गुळाच्या पोळीचा नैवेद्य सुद्धा आपण सूर्यनारायणाला आपल्या घरातील देवांना दाखवू शकतो. आणि आपण सर्वांनी त्या दिवशी जास्तीत जास्त तीळ आणि गूळ दान करायचं असतं आणि तीळ आणि गूळ हे सेवन करायचं असतं. बघा, ह्या ज्या काही परंपरा आहेत, ह्या ज्या काही संस्कृती आहे, आपले संस्कार आहेत, हे जर आपण जपले तर यामागे बरेच काही निसर्गाचे उद्देश असतात. बघा, दूध उतू जाणं हे शुभ मानलं जातं आणि ज्या वेळेला आपल्या घरात शुभ गोष्टी घडायच्या त्यावेळेला दूध हे आपोआपच उतू जात असतं. पण आपण या दिवशी मुद्दामून आपल्याला दूध उतू घालायचं असतं, कारण प्रखर जे सूर्याची त्या तेव्हापासून जे मकर संक्रांतीपासून सूर्य हा तिळातिळाने वाढत जात असतो आणि त्या सूर्याची उष्णता आपल्या घरावर जास्त पडू नये किंवा आपल्याला त्याचा त्रास होऊ नये, आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर पडावी, यामुळे सुद्धा आपण दूध उतू घालण्याची परंपरा आहे आणि दूध उतू घालणे हे शुभही मानलं जातं. तर महिलांनो, या प्रकारे आपल्याला रथसप्तमी हा सण साजरा करायचा आहे आणि या दिवशी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती पोहोचेल आणि तुमच्या हातून सुद्धा एक सत्कार्य हे घडेल. आणि व्हिडिओमधील जर काही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल, तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब अगोदर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.